आपल्या कवठेमहांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल इथं लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा. सर्वात सस्ता आणि 15,000 रुपयांच्या पुढील खरेदीवर हमखास गिफ्ट सुद्धा मिळवा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथमध्येच. वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि अहेरी साड्या होलसेल दरात. पारंपरिक ते मॉडर्न वस्त्रदालन श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, कवठेमहांकाळ.
कवठेमहांकाळ नगरपंचायतीवर कर्ज काढून सुरू असलेल्या योजनेचे काम बंद पाडण्याचा प्रयत्न. कवठेमहांकाळ नगरपंचायतवर कर्ज काढून चुकीच्या पद्धतीने योजनेचे काम, उपनगराध्यक्ष बद्रुद्दीन शिरोळकर यांचा आरोप. मुख्याधिकारी स्वतःच्या फायद्यासाठी गैरकारभार करत आहेत, नगरसेवकांचा आरोप. कवठेमहांकाळ नगरपंचायतीचे पदाधिकारी हे केंद्र शासनाच्या भांडवली गुंतवणुकीसाठी राज्यांना विशेष सहाय्य योजनेअंतर्गत नाट्यगृह, शॉपिंग कॉम्प्लेक्स, त्याचबरोबर खेळाचे मैदान असे एकूण मिळून अंदाजे 9 कोटी रुपयांचे काम कर्जाच्या माध्यमातून करण्यात येत आहे. त्या गोष्टीला आमचा तीव्र विरोध आहे. कर्ज काढून कोणत्याही योजना करू नयेत. या योजनेअंतर्गत सुरू असलेले काम आज उपनगराध्यक्ष बद्रुद्दीन शिरोळकर, नगरसेवक ज्ञानेश्वर बेंडे, राहुल गावडे यांनी बंद पाडण्याचा प्रयत्न केला. कवठेमहांकाळ नगरपंचायतमार्फत केंद्र शासनाच्या भांडवली गुंतवणुकीसाठी राज्यांना विशेष सहाय्य योजनेअंतर्गत नाट्यगृह व शॉपिंग कॉम्प्लेक्स याचे काम महांकाली सहकारी साखर कारखान्याच्या जवळ असणाऱ्या पाण्याच्या टाकीच्या बाजूला सुरू आहे. हे काम कर्जाच्या रूपाने करण्यात येऊ नये, त्याचा भुर्दंड कवठेमहांकाळ शहरातील नागरिकांना सोसावा लागणार आहे. कर्ज काढून कोणत्या योजना करता नागरिकांना याचा त्रास भविष्यकाळात सहन करावे लागेल व नागरिकांना कर्जामुळे अवास्तव कर वाढविला जाईल, म्हणून कर्जाच्या माध्यमातून कोणत्याही योजनेचे काम करू नये याचा आम्ही विरोध करत आहोत, असे परखड मत उपनगराध्यक्ष बद्रुद्दीन शिरोळकर व नगरसेवक ज्ञानेश्वर बेंडे यांनी व्यक्त केलं आहे. या योजनेचे काम अतिशय गुप्तपणे नगरपंचायतीचे पदाधिकारी व अधिकाऱ्यांनी सुरू केले, याची माहिती देखील नगरसेवकांना दिली नाही अथवा या योजनेच्या कामाचे उद्घाटन केले नाही, असे म्हणत उपनगराध्यक्ष बद्रुद्दीन शिरोळकर, नगरसेवक ज्ञानेश्वर बेंडे यांनी हे काम बंद पाडण्याचा आज प्रयत्न केला. कवठेमहांकाळ नगरपंचायतमध्ये चुकीच्या पद्धतीने कामे केली जात असून भ्रष्ट पद्धतीने सुरू असलेल्या कामकाजाची चौकशी करावी, अशी मागणी उपनगराध्यक्ष बद्रुद्दीन शिरोळकर, नगरसेवक ज्ञानेश्वर बेंडे यांनी सांगलीच्या जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदनाद्वारे केली आहे. कवठेमहांकाळ नगरपंचायतीच्या स्थायी समितीची बैठक 9 डिसेंबर 2024 रोजी झाली. त्याचबरोबर दुसऱ्या दिवशी 10 डिसेंबर रोजी कंत्राटदाराला वर्क ऑर्डर देण्यात आली, ती कशी, असा सवाल उपनगराध्यक्ष बद्रुद्दीन शिरोळकर यांनी विचारला आहे. नगरपंचायतीचे मुख्याधिकारी हे स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी सर्व नियम, अटी, शर्ती यांचा व आपल्या पदाचा गैरवापर करून चुकीच्या पद्धतीने स्थायी समितीची सभेची नोटीस व सभा न घेता सदर समिती सदस्यांच्या घरी जाऊन सह्या घेतलेल्या आहेत, असा आरोप देखील उपनगराध्यक्ष शिरोळकर यांनी केला आहे. स्थायी समितीच्या सदस्यांच्या रजिस्टरमध्ये स्वाक्षरी घेतलेल्या नाही. 26 जून 2024 रोजी घेण्यात आलेल्या मासिक मीटिंगच्या विषय क्रमांक 23च्या कामास स्थगिती दिली असता स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी मुख्याधिकारी गैरकारभार करत आहेत. अवधूत कुंभार यांच्या गैरकारभाराची चौकशी करण्यात यावी, अशी मागणी नगरसेवक ज्ञानेश्वर बेंडे यांनी केली आहे. केंद्र शासनाच्या योजनेअंतर्गत सुरू केलेले काम हे टेंडर मॅनेज पद्धतीने खुले करण्यात आले, त्यामुळे नगरपंचायतीचा मोठा तोटा झाला आहे. एका कंत्राटदाराने कमी दराची निविदा भरलेली होती, मात्र त्याच्याकडून मी कामातून माघार घेत आहे असे पत्र तयार करून घेतले गेले. वास्तवमध्ये त्या कंत्राटदाराला काम मिळाल्यानंतर अथवा टेंडर भरल्यानंतर पाठीमागे जाता येत नाही, तसे नियम आहेत. ते नियम डावलून अधिकाऱ्यांनी सदरचे टेंडर एका विशिष्ट कंत्राटदाराला दिलेले आहे, असा सनसनीत आरोप उपनगराध्यक्ष बद्रुद्दीन शिरोळकर यांनी केलेला आहे. याबाबत बोलताना उपनगराध्यक्ष बद्रुद्दीन शिरोळकर, नगरसेवक ज्ञानेश्वर बेंडे यांनी दिलेली प्रतिक्रिया आपण पुढे पाहूया. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.